1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता धोम धरणाची पाणी पातळी 745.15 मिलीमीटर असून 1 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता धोम धरणाची पाणी पातळी 745.15 मीटर असून एकूण पाणीसाठा 85.11% झाला आहे. धोम धरणाचे पाणलोट क्षेत्रामधील पावसामुळे धरणात मोठ्या प्रमाणात येवा सुरू आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी दुपारी 12 वाजता सांडव्यावरून कृष्णा नदीपात्रात सोडलेले विसर्ग 3364 क्युसेकवरून 4300 क्युसेक करण्यात आला आहे. पावसाचे प्रमाण आणि येव्यानुसार यामध्ये कपात अथवा वाढ करण्यात येईल, असे पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आले आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
सातारा जिल्ह्याला हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा दिलेला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यात सर्वदूर अतिवृष्टी होत आहे. सद्यस्थितीत सातारा जिल्ह्यात एकूण 144% इतके पर्जन्यमानाची नोंद झालेली आहे. सातारा जिल्ह्यात कोयना धरण हे 85% भरले असल्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव कोयना धरणातून आणि सातारा जिल्ह्यातील सर्वच प्रमुख धरणातून पाण्याचा विसर्ग हा होत आहे. कोयना धरणातून सध्या 42,000 क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सद्यस्थितीत धरणातून होत आहे. त्यामुळे सर्व नदीकाठच्या गावांना जिल्हा प्रशासनाच्या मार्फत सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यात आलेल्या आहेत. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत पाण्यात प्रवेश करू नये. त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीत पुलावरून, ओढ्यावरून जर पुलाच्या पाण्यावरून पाणी वाहत असेल तर त्यावेळेस नागरिकांनी त्यातून प्रवेश करू नये व पूल ओलांडू नये. तसेच धोकादायक ठिकाणी सेल्फी घेण्यासाठी व पाण्यात उतरून फोटो घेण्यासाठी कोणत्याही परिस्थितीत नागरिकांनी त्या ठिकाणी जाणे टाळावे आणि प्रशासनाला सहकार्य करावे. धन्यवाद.